कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
टॅरिफच्या तणावात भारतासाठी चांगली बातमी आहे. बस चालकांसाठी सरकारने नवा आदेश काढलाय. फसवणुकीमुळे ब्रिटनच्या उपपंतप्रधानांनी राजीनामा दिलाय. 60 वर्षांच्या सेवेनंतर मिग-21ला ऐतिहासिक सलामी देण्यात येणार आहे. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून 1 कोटी रुपयांची चोरी झाली आहे. US ओपनमध्ये कार्लोस अल्कारास आणि यानिक सिन्नर अंतिम फेरीत खेळतील. अभिनेत्री निकिता घाग विरोधात गुन्हा दाखल झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 7 सप्टेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भारतासाठी आनंदाची. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या करवाढीवरून निर्माण झालेल्या तणावादरम्यान भारतासाठी एक चांगली बातमी आहे. 29 ऑगस्ट रोजी संपलेल्या आठवड्यात भारताचा परकीय चलनसाठा 3.51 अब्ज डॉलर्सने वाढलाय. आता तो 694.23 अब्ज डॉलर्सवर पोहोचलाय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ही माहिती दिली आहे. मागील आठवड्यात ते 4.386 अब्ज डॉलरने घसरून 690.72 अब्ज डॉलरवर आले होते. 29 ऑगस्ट रोजी संपलेल्या आठवड्याच्या आकडेवारीवरून असे दिसून आले की परकीय चलन साठ्याचा एक महत्त्वाचा भाग असलेल्या परकीय चलन मालमत्तेत 1.686 अब्ज डॉलर वाढ होऊन 583.937 अब्ज डॉलर झाली आहे. डॉलरच्या दृष्टीने परकीय चलन मालमत्तेत युरो, पाऊंड आणि येन सारख्या गैर अमेरिकन चलनांमधील चढ उतारांचा परिणाम समाविष्ट आहे. 29 ऑगस्ट रोजी संपलेल्या आठवड्यात देशाच्या सोन्याच्या साठ्यातही वाढ झाली आहे, जी 1.766 अब्ज डॉलर्सने वाढून 86.769 अब्ज डॉलर्सवर पोहोचली, असे रिझर्व्ह बँकेने म्हटलंय. या काळात विशेष रेखांकन हक्कांमध्येही 40 दशलक्ष डॉलर्सची वाढ होऊन ते 18.775 अब्ज डॉलर्सवर पोहोचले, असेही रिझर्व्ह बँकेने म्हटलंय. IMF मधील भारताची राखीव ठेव देखील पुनरावलोकनाधीन आठवड्यात 18 दशलक्ष डॉलर्सने वाढून 4.749 अब्ज डॉलर्सवर पोहोचली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बस चालकांसाठीची.
मुख्यमंत्री योगी यांनी लखनौ येथील इंदिरा गांधी प्रतिष्ठान येथे परिवहन विभागाच्या विविध सेवांचे डिजिटल उद्घाटन आणि पायाभरणी केली. दर 3 महिन्यांनी बस चालकांच्या नियमित वैद्यकीय आणि शारीरिक तंदुरुस्ती चाचण्या अनिवार्य करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. दृष्टीदोषांमुळे अपघात होऊ नयेत म्हणून डोळ्यांची तपासणी करणे विशेषतः आवश्यक आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले की बस चालकांच्या वैद्यकीय आणि फिटनेस चाचण्या दर 3 महिन्यांनी अनिवार्य कराव्यात. त्यांनी कडक सूचना दिल्या की फायली प्रलंबित ठेवण्याची सवय बंद करावी लागेल. सार्वजनिक सुनावणी जलद गतीने पुढे नेल्या पाहिजेत. जर विभागात टीमवर्क मजबूत करायचे असेल तर निकाल येण्यास जास्त वेळ लागणार नाही. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ब्रिटनच्या उपपंतप्रधानांची. कर वाचवण्याचा प्रयत्न ब्रिटनच्या उपपंतप्रधान आणि कामगार पक्षाच्या उपनेत्या अँजेला रेनर यांना महागात पडलाय. त्यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. रेनर यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. खरं तर हे प्रकरण होवमध्ये खरेदी केलेल्या अपार्टमेंटशी संबंधित आहे, जिथे कर भरण्यात अनियमितता आढळून आली. स्वतंत्र तपासात असे आढळून आले की त्यांनी मंत्रिमंडळाच्या आचारसंहितेचे पूर्णपणे पालन केले नाही. रेनर यांनी प्रामाणिकपणा आणि समर्पणाने काम केले, तरी त्यांनी तज्ज्ञ कर सल्ला घ्यायला हवा होता. रेनर यांनी कबूल केले की त्यांनी अपार्टमेंट खरेदी करताना कमी कर भरला. त्या सुमारे 40,000 पाऊंड स्टॅम्प ड्युटी कर वाचवू शकल्या. राजीनामा पत्रात रेनरने लिहिले की मी कर तज्ज्ञांशी सल्लामसलत केली नाही याबद्दल मला खूप वाईट वाटते. माझा हेतू कधीही चुकीचा कर भरण्याचा नव्हता. मी संपूर्ण जबाबदारी घेते. हा निर्णय केवळ अहवालातील शिफारशींचा विचार करूनच नाही, तर तिच्या कुटुंबावर होणाऱ्या परिणामांचाही विचार करून घेण्यात आलाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारताचे लढाऊ विमान मिग-21 बायसनची. भारतीय हवाई दलाचे सर्वात जुने आणि सर्वात वैभवशाली लढाऊ विमान मिग-21 बायसन आता इतिहास जमा होणार आहे. 26 सप्टेंबर रोजी हे विमान चंदीगड एअरबेसवरून शेवटचे उड्डाण करेल. हा प्रसंग संस्मरणीय बनवण्यासाठी हवाई दलाने विशेष तयारी केली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि हवाई दलाचे अनेक निवृत्त वैमानिक या प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. मिग-21चा निरोप खास बनवण्यासाठी ते 1960च्या दशकाच्या शैलीत उडवले जाईल. पायलट बेस एअर डिफेन्स सेंटरच्या लढाऊ सरावाची पुनरावृत्ती करतील. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे लाल किल्ला संकुलातील चोरीची. दिल्लीतील लाल किल्ला संकुलात जैन धर्माच्या धार्मिक विधीदरम्यान सुमारे 1 कोटी रुपयांचे सोने आणि रत्नांनी जडवलेला कलश चोरीला गेला. हा कलश 760 ग्रॅम सोन्याचा होता, ज्यावर 150 ग्रॅम हिरे, माणिक आणि पन्ना जडवलेले होते. उद्योगपती सुधीर जैन दररोज पूजेसाठी हा कलश आणत असत. एका कार्यक्रमात लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला देखील उपस्थित होते. स्वागत समारंभ आणि गोंधळात अचानक हा कलश स्टेजवरून गायब झाला. दिल्ली पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. संशयिताच्या हालचाली सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाल्या आहेत. पोलिसांनी संशयिताची ओळख पटवली आहे. लवकरच त्याला अटक केली जाईल अशी अपेक्षा आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. US open 2025चा एकेरी अंतिम सामना जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर असलेल्या यानिक सिन्नर आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या कार्लोस अल्काराज यांच्यात होणार आहे. यावर्षी या दोन्ही टेनिस खेळाडूंमधील हा तिसरा ग्रँडस्लॅम अंतिम सामना असेल. स्पेनच्या कार्लोस अल्कारेझने उपांत्य फेरीत सर्बियाच्या नोवाक जोकोविचला हरवून अंतिम फेरीत प्रवेश केला, तर इटलीच्या सिन्नरने फेलिक्स ऑगर अलियासिमेला हरवून विजेतेपदाच्या सामन्यात आपले स्थान निश्चित केले. 7 सप्टेंबर रोजी होणाऱ्या अंतिम सामन्यात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प देखील उपस्थित राहू शकतात. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री निकिता घागची. चित्रपट निर्मात्याला धमकावून मारहाण करून 10 ते 12 लाख रुपये उकळल्याच्या आरोपात अभिनेत्री निकिता घाग आणि अन्य आरोपींविरोधात आंबोली पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. कृष्णकुमार मीना असे तक्रारदार निर्मात्याचे नाव असून त्याच्या तक्रारीच्या आधारे ही कारवाई केल्याचे पोलिसांनी सांगितले. सुरुवातीला काम मागणाऱ्या निकिताने ओळखीच्या गुंतवणूकदारांकडून गुंतवणूक घेण्याबाबत तगादा लावला होता, मात्र तिचा प्रस्ताव टाळला. तेव्हा 14 ऑगस्टला सुमारे 15 अनोळखी व्यक्तींसोबत अंधेरी येथील कार्यालयात घडलेल्या वादामुळे निकिताने खोटा आळ घेऊन गोवण्याची धमकी दिली. तिच्यासोबत आलेल्या व्यक्तींनी बेदम मारहाण केली. तसेच मोबाईल हिसकावून त्याद्वारे परस्पर 12 लाख रुपयांची रक्कम स्वतःच्या खात्यावर वळती करून घेतल्याचा दावा मीना यांनी तक्रारीत केल्याचे पोलिसांनी सांगितले. हे होतं isakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.